नमस्कार, Gayatri vlogमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. शॉर्ट व्हिडिओमध्ये ना पूर्ण आनंदाचे, काही कामाचे किंवा ब्लॉगमधून जे माहिती मिळायची ते काही मिळत नाही, म्हणून मैत्रिणींनो खास तुमच्यासाठी लॉंग ब्लॉग बनवला आहे. तर चला वेळ वाया न घालवता शिर्डी व्लॉग तुमच्यासोबत शेअर करते. कुठं जायचं असलं तर तुम्हाला माहीत आहे एका बाईमागं किती कामं असते, गडबडही असते. ती गडबड होऊ नये म्हणून मी सर्वांच्या आधी एक तास म्हणजे पाचलाच उठले. घरातली कामं आवरली, चहापाणी करून रेडीच होते, पण यांचं काही आवरलं नाही. दरवेळेस हे माझ्या मागं लागतात, कधी पण तू उशीरच करत असते. पण आज मी सर्व आवरून तयार होते आणि कैवलीची पण तयारी करून दिली. सकाळी सर्वांनाच नाश्त्याची सवय असल्यामुळे भुका सर्वांनाच लागल्या होत्या आणि जाता जाता पायी पालख्या दिसत होत्या. त्यावरून असं वाट-, वाटत होतं की आज खूप गर्दी असेल आणि शनिवारही होता, म्हणून पहिले नाश्ता करून घेतला आणि मग निघालो. नाशिकमध्ये यायला आम्हाला दीड वर्ष झालं. शिर्डी नाशिकवरून एक दीड तासाच्या अंतरावर आहे, पण जाऊ जाऊ करून आमचं काही जाणं झालं नाही. ते म्हणतात ना, सर्व काही योगाच्या गोष्टी असतात, आमचेही तसेच योग जुळून आले. मामांनी सकाळी वेळेवर कॉल केला आणि चला जाऊन येऊ असे म्हणाले. हे पण हो भरले आणि मग काय निघालो आम्ही. जाता जाता पार्किंगला गाडी लावली. मंदिरामध्ये कोणतीही वस्तू मोबाईल जवळ ठेवू देत नाही, शिवाय पाणी बॉटलच्या, म्हणून सर्व सामान मोबाईल गाडीत ठेवून आम्ही गेलो दर्शनाला. सलग तीन तास आम्ही बारीत उभे होतो. भूक तर कडाक्याची लागली होती, म्हणून प्रसादालयाकडे गेलो. आज प्रसादालयामध्ये पण खूपच गर्दी होती. पास घेतले आणि लागलो बारीत. अर्धा तास लागला. प्रसादालयात जेवणाची व्यवस्था पाहून मन आनंदूनच गेलं. घरी जर चार पाहुणे आले अचानक तर आपली तारांबना उडते, असं वाटते आपण त्यांची व्यवस्था करू शकतो की नाही. पण इथे तर एका वेळेस पाच हजार लोक जेवायला बसतात आणि जेवताना पोळी आण रे, भाजी आण रे असं म्हणायचं कामच नाही. वरच्यावर पोळी भाजीवाले मधात फिरतच असतात. पण मला ना एका गोष्टीची खंत वाटते. तिथे एवढ्या मोठ्या मोठ्या अक्षरात लिहिलेलं आहे अन्नाचा एकही कण वाया जाऊ नये. पण लोकं काय करतात, पोटापेक्षा जास्त घेतात आणि मग ते अन्न वाया जाते. प्रसादामध्ये आलूची भाजी, डाळ, मसूरची भाजी, बर्फी, राईस, मस्त असं जेवण होतं. आम्ही जेवण केलं आणि प्रसादालयाच्या बाजूलाच असलेल्या शिवसृष्टी ऐतिहासिक शस्त्र प्रदर्शन येथे गेलो. तिथे गेलो तर आपल्या मराठ्यांनी युद्धाच्या वेळी कोणकोणते शस्त्र वापरले, शिवकालीन चिलखत शस्त्र याची माहिती मिळते. मी तर म्हणते ना, शिर्डीला जर जात असाल आणि तुमच्यासोबत जर मुलं असेल तर त्यांना या म्युझियममध्ये नक्की न्या. आपल्या इतिहासाची त्यांना नक्कीच माहिती मिळेल.
दर्शन झालं आणि जसा शिर्डीला यायचा प्लॅन वेळेवर झाला ना, तसाच ताईच्या घरी संभाजीनगरला जायचा प्लॅन पण वेळेवरच झाला. दुसऱ्या दिवशी रविवारच होता आणि सर्वजण म्हणत होते एवढ्या दूर आलोच आहे तर चला जाऊन येऊ. मग काय, निघालो. सकाळी ताईने नाश्ता चहापाणी केलं आणि मग गेलो आम्ही गौरीताईंना भेटायला, म्हणजेच माझ्या नणंदबाईला. तसं तर आम्हाला त्यांना सरप्राईजच द्यायचं होतं, पण भावाच्या मनात बहिणीला भेटायची एवढी एक्साइटमेंट होती की पोचायच्या फक्त पंधरा मिनिट आधी त्यांनी आमचं सरप्राईज मोडलं आणि गौरीला सांगून टाकलं की आम्ही येणार आहे म्हणून. तसं पण मार्च महिन्यापासून आम्ही भेटलो नव्हतो, तर त्यामुळे भेटीची उत्सुकता अजूनच वाढली होती. तिथे गेलो तर ही क्यूट चिमणी पण आम्हाला कंपनी द्यायला आली. आणि इथचं वातावरण ना काय वातावरणच होतं, अगदी मंत्रमुग्ध करणारं. बघा ना किती छान वाटते. तिथून आम्ही बोरं, चिंचा, शेंगा सर्व काही आणलं आणि कैवल्यला तर खूपच मजा वाटत होती. तो नुसता बोराच्या झाडाखाली जायचा आणि खिशाने बोरं घेऊन घ्यायचा. झाडाला सुंदर असा झोका बांधलेला होता. मग काय, घेतले थोडे झोके आणि या क्षणाचा आनंद घेऊन घेतला. मावशीच्या शेजारी शेतातच मेथी पालक मस्त उगवला होता. ते हिरवगार भाजीपाला पाहून असं म्हणत होतं की किती भाजीपाला आणावं आणि किती नाही. तरी आम्ही तुरीच्या शेंगा, बोरं, चिंचा सर्व काही घेऊन आलो. पूर्ण एका सुईनं नुसते चिंचाचेच झाड होते आणि प्रत्येक चिंचेला एवढ्या लटपट चिंचा लागल्या होत्या ना की खूपच. गावाकडे सर्वजण तुरीच्या शेंगा खाऊ खाऊ बोर झाले, पण आम्हाला काही गावरानी शेंगा भेटल्या नाही आणि इकडच्या शेंगा गावरानी शेंगासारख्या काही गोड लागत नाही. म्हणून आम्ही इथे गेलो तर आम्ही शेंगाची आनमास घेतली फेडून, कारण की शेंगा आणल्या आणि पहिल्यांदा सोले भात, सोल्याची भाजी हे करावं म्हटलं, म्हणून सर्वजण आमच्याबरोबर लेकरं पण शेंगा तोडायला लागले. एवढं सुंदर वातावरण पाहून ना तिथून निघायचं मनच करत नव्हतं, पण आम्हाला जायलाही उशीर होत होता आणि मामांनाही नाशिकमध्ये काम होतं म्हणून ते गडबड करायला लागले, म्हणून आम्ही लवकर आलो. आम्ही शेंगा तोडायला गेलो आणि तोपर्यंत मी मुलांजवळ मोबाईल देऊन दिला. तेवढ्या टायमात त्यांनी काय केलं ते तुम्हीच बघा.
नाच गाव दे नवऱ्याचा. अरे पापा, इकडे पा.
येऊ घ्या मामा.
ताईच्या घरी जेवण केलं आणि निघालो. नाशिकमध्ये पोहोचताच आम्ही एका ठिकाणी चहा घेतला आणि नंतर प्रवास चालू केला. घरी येता येता आम्हाला वाजले साडेसात. तर बाहेरचं वातावरण खूपच सुंदर दिसत होतं. घरी आल्याबरोबर आम्ही आणलेल्या शेंगाचे मस्त दाणे वगैरे काढले आणि मामींनी सोलेभात बनवला. सोलेभात खूप टेस्टी झाला होता. आम्ही दोघांनी जेवण केलं आणि नंतर आलो घरी.